बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथे श्रीराम मंदिराच्या अक्षता कलशाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमंत्रण अक्षता कलशाचे देऊळघाट ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. रविवार दिनांक 31 डिसेंबर सकाळी 8 वाजता अक्षता कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीला मारुती व विठ्ठल मंदिर संस्थान देऊळघाट येथून पारंपरिक वाद्य व टाळ मृदंगाच्या गजरात संपूर्ण गावातून जय श्रीरामाच्या घोषणा देत भजन गात भक्तिमय वातावरणात पार पडली. या मिरवणुकीत भजनी मंडळातील सर्व सदस्य, गावातील सर्व माता भगिनी, श्रीराम भक्त, ग्रामस्थ व लहान मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कलशाची मिरवणूक पालखीतून काढण्यात आली. उबाळे यांनी उपस्थित श्रीराम भक्तांना राम नामाचे महत्त्व, राम मंदिराच्या उभारणीमागील संघर्ष तसेच 22 जानेवारी रोजी होणाऱ्या कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन केले. यावेळी हरिभक्तपरायण गजानन महाराज देशमुख, हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज, हरिभक्तपरायण शंकर महाराज सोनुने, बंडू महाराज, विजय महाराज देशमुख, सुभाष संत, उद्धव महाराज, गजानन बापू देशमुख, राजेश फाटक, सांडू पाटील, देवाजी अप्पा पन्हाळे, मधुकर कचोरे, विकास देशमुख, सुभाष पुरी, नंदू लवंगे, कैलास बोरसे, पंडितराव देशमुख, दिलीप खराडे, बबन पाटील, छोटू काळकर, नंदू पाटील, अमित जयस्वाल, शरद भोसले, नितीन पाटील, अक्षय जाधव, विशाल राऊत, श्याम सपकाळ, सोनू गामणे, गोपाळ जाधव, विजय हिवाळकर, गजानन हिवाळकर, दिनेश घट्टे, अभिलाष जयस्वाल, संदीप काळकर, स्वप्नील देशमुख, मनोहर पाटील, राजू पाटील आदी प्रमुख मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने गावातील श्रीराम मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यातही सर्वांनी असाच सहभाग नोंदवावा असे आवाहन गजानन बाप्पू देशमुख यांनी केलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.